MANDESH SAMRAT news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनल पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या भागातील बातम्या आणि घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
महाराष्ट्र मोबाईल टॉवर तांत्रिक कामगार संघटनेच्या सोलापूर जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांची निवडी नुकत्याच सांगोला येथे संपन्न झाल्या. संघटनेचे जिल्हाध्यक्ष तंत्रज्ञ हुसेन मुलानी यांनी सर्व सदस्यांना विचारात घेऊन संघटनेच्या कार्यप्रणालीत अधिक पारदर्शकता व कार्यक्षमतेसाठी आज महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. संघटनेच्या आर्थिक कामकाजाची जबाबदारी आता अनुभवी आणि तत्पर कार्यकर्ते तंत्रज्ञ सूरज वाघमारे यांच्याकडे सोपवण्यात आली असून त्यांची खजिनदारपदी नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांच्या आर्थिक शिस्तीबद्दल आणि संघटनेप्रती निष्ठेच्या बळावर ही जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आली आहे. दरम्यान, टेंभुर्णी परिसरातील सर्व कार्यकर्त्यांसाठी आनंदाची आणखीन एक बातमी म्हणजे तंत्रज्ञ रामदास घाडगे यांची जिल्हा उपाध्यक्षपदी निवड झाली आहे. लोकांच्या अडचणींमध्ये सदैव पुढाकार घेणारे, संघटनेच्या प्रत्येक हाकेला तात्काळ प्रतिसाद देणारे आणि कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड लोकप्रिय असलेले रामदास घाडगे यांना या पदामुळे आणखी मोठे नेतृत्व लाभलं आहे. याचबरोबर कामगारांच्या हक्कासाठी न्यायालयीन स्तरावर लढणारे, कामगार कायदे आणि त्यांच्या अधिकाराबाबत नेहमी मार्गदर्शन करणारे सांगोल्याचे तंत्रज्ञ समाधान धांडोरे यांचीही जिल्हा उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. त्याचबरोबर सांगोला तालुक्यातील कणखर नेतृत्व, आपल्याला हक्क न्याय कंपनीकडून मागून मिळत नसेल तर हिसकावून कसा न्याय मिळवायचा यात माहीर असलेले तंत्रज्ञ आफताब इनामदार यांची जिल्हा सचिवपदी निवड सर्वानुमते करण्यात आली. याप्रसंगी तंत्रज्ञ यशवंत जगधने, तंत्रज्ञ दत्तात्रय लोखंडे, तंत्रज्ञ भास्कर कुंभार, तंत्रज्ञ अतुल पाटील, तंत्रज्ञ भरत कोळेकर, तंत्रज्ञ भोला गवळी, तंत्रज्ञ आबा कोळेकर, तंत्रज्ञ भिवाप्पा पडळकर, तंत्रज्ञ राजू बंडगर, तंत्रज्ञ योगेश लवटे, तंत्रज्ञ अमय शिंदे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या चारही नियुक्त्या संघटनेच्या भविष्यासाठी मोलाच्या ठरणार असून कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झालं आहे. सर्व नव्या पदाधिकाऱ्यांना मनपूर्वक शुभेच्छा व पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा व्यक्त करण्यात आल्या.